मी गजानन कळकेकर, हडको P2 या भागातील श्री शिवलिंगेश्वर महादेव मंदिर या मंदिराचा अध्यक्ष या नात्याने मी सर्व सर्व भाविकांना आवाहन करतो की दिनांक 20/8/2023 रोजी महादेव पिंड स्थापना झालेली आहे. भागातील एका शिवभक्तांनी व उद्योजक त्यांच्या नाव न घेण्याच्या अटीवर त्यांनी शिव पिंड व नंदी त्यांनी मंदिरास अर्पण केलेलं आहे.
गुपित.
ते सुद्धा गुपित.
त्यांचं आमच्या सर्वांकडून धन्यवाद.
खूप आमच्या सर्वांकडून खूप खूप धन्यवाद. तरी सर्व भाविकांनी या मंदिरात येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. तसेच आज दिनांक सकाळी 6 ते 8 दरम्यान होम हवनचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्यानंतर 8 ते 12 वाजेपर्यंत लोहा कंधार तालुक्याचे विद्यमान आमदार श्री आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या हस्ते पिंड स्थापनेचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर लगेचच महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. आणि ही जी पिंड स्थापना आहे, बरेच वर्षानंतर पिंड स्थापना झालेली आहे या ठिकाणी. मंदिराचं बांधकाम 2 वर्षापासून चालू होतं आणि हे मंदिर जे आहे रजिस्ट्रेशन 2001चं रजिस्ट्रेशन आहे. तरी आम्ही सर्व टीमने मिळून या मंदिराची आणि या परिसराची पूर्ण येणाऱ्या दिवसामध्ये कंपाऊंड वॉलसुद्धा आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तरी या मंदिराच्या आम्ही सर्व मिळून व काही सामाजिक कार्यकर्ते यांच्या पुढाकारातून या मंदिराचं सुशोभीकरण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही या मंदिराचे सभोवताली परिसर नक्कीच आम्ही सर्व मिळून बदलू आणि सर्व भाविकांनी मनोभावाने येऊन या ठिकाणी दर्शन घ्यावे एवढंच सांगतो. आणि सर्व समितीकडून
आपल्याला ह्याच्याकरता राजकीय लोकांकडनं काही निधी वगैरे मिळाला होता का मंदिर स्थापनेसाठी?
नक्कीच निधी तर निधी म्हणू शकत नाही, पण वैयक्तिक सामाजिक भावनेतून आम्हाला आर्थिक त्यांनी पाठबळ दिलेलं आहे.
असंच म्हणा आता एकदा.
निधी असा म्हणजे स्पेशल मंदिरासाठी निधी प्राप्त झालेला तर नाही आहे, पण आम्ही विद्यमान नांदेड दक्षिणचे आमदार मोहनाना हंबर्डे यांच्याकडून आमची अपेक्षा आहे काहीतरी मंदिरासाठी निधी भेटला पाहिजे.
जेणेकरून मंदिराचा सुशोभीकरण करता येईल. त्यासाठी मोहन अण्णा हंबर्डेने याने नक्कीच लक्ष घातले पाहिजे. हा त्यांचा मतदारसंघ आहे. आम्ही एवढीच अपेक्षा करतो, मोहन अण्णा हंबर्डे तुम्ही नक्कीच एक वेळेस या मंदिरास भेट देऊन दर्शन घ्यावे ही आपणास विनंती. सर्व भाविकांना सूचित करण्यात येते की आज 2 ते 8 दरम्यान महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तरी सर्व भाविकांनी महाप्रसादाचा कार्यक्रमास उपस्थित राहून दर्शन घेऊन लाभ घ्यावा.